हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर आज मी एवढी घाईते का खूप जास्त घाईते. शंभूच्या स्कूलमध्ये एक फंक्शन आहे तर तिकडं जायचं ना. ऑलरेडी फंक्शन स्टार्ट झालेलं अं, पाच वाजता, आता वाजलेत घड्याळ सात आणि खूप सारा उशीर झाला, खूप म्हणजे खूप लेट झालाय. शंभू तर रडायचाच उरलेला की मम्मा कधी होणार तुझं, चल ना चल ना म्हणून. तर फायनली आम्ही निघालोय. आता कुठं चाललोय, काय आहे, कसं काय फंक्शन असणार ते पुढे जाऊन कंटिन्यू बघा, ठीक आहे. चला फायनली आलो. आम्हाला वाटलेलं की सगळं झालं असेल पण अजून तरी काही झालेलं नाहीये. बघा इकडं तुफान गर्दी आहे, तुफान. अं, तर हे आहे शंभूचं स्कूल.
ए अन्वी,
चला चला, चीज सँडविच आणि शंभूने घेतले तिकडं फ्रेंच फ्राईज.
खाली बघ.
हे पण खायचं कुठं?
कुठं कुठं बघ कुठं बघता व्हिडिओ तुम्ही? युट्यूबला
मग ओळख दाखवायची, मला पण चांगलं वाटतं ना की बाबा. हा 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 तेच तर.
होत आहे का नाही खाऊन?
तर माझं सेपरेट आहे ना
हा
सँडविच. खरं तर घरी असलं की आपण कसं फ्राय वगैरे करून खातो ना, पण आता तसं नाहीये, कच्चच खाते. मस्त घ्या. तर बघा आता हे बघून तुम्हाला असं वाटेल की ही आहे पाणीपुरी, पण ही पाणीपुरी नाही, ही आहे मिनी कचोरी. तर तिकडे होम म्हणजे त्या स्वतःच बनवत होत्या आणि लगेच देत होत्या गरम गरम मिनी कचोरी. आता बघूयात कशी काय लागते. शंभू जर अरे लय गरम आहे, पण लय गरम आहे, खूप छान,
तू खा पहिले,
लय गरम आहे, ठेवा लय गरम.
खा बघ,
तुला चप्पी ना मम्मीला बोलते बघ.
आता घेतल्यात गरम गरम कांदा भजी, बस लय गरम आहे.
मला चालते ना.
गरम आहे.
आता शंभूचं दाखवा. तर बघा हे मटकी घेतली शंभूनी त्याच्या टीचर कडून, त्याच्या टीचरचा पण स्टॉल आहे तिकडे, दाखवा एकदा. अं, तर शंभूचं खूप वेळ चाललेलं की मम्मा माझ्या टीचर कडून काहीतरी घ्यायचंय काहीतरी घ्यायचंय म्हणून फायनली हे घेतलं आम्ही.
थर्टी फोर
हा आता चल खाऊन दाखव.
थर्टी फोरचा नंबर आहे.
टीचरचं थर्टी फोरचा नंबर आहे, लक्षात ठेवलाय.
Thirty four.
हम्म मस्त आहे. तर फिरून फिरून भोपळ्याचं चौक, खरं तर पाणीपुरी घ्यायला गेलेले, परत म्हणलं नको घरीचं पाणीपुरी मी सारखं खात असते म्हणून फायनली भेळ घेतली. तर बघा आता झालं सगळं खाऊन, शंभूला प्यायचा आता ज्यूस, पण झालं असं की इथं ज्यूस जे होते ते संपले, कारण आम्हाला यायला खूप लेट झाला. आणि आता शंभूचं चाललं की चायनीज खायचं, आणि चायनीजचं असं झालंय की खूप भरले पोट एवढं सगळं.
पाहिजे चायनीज.
ए हो ह्याला चायनीज पाहिजे का?
मला पाहिजे.
ए तू खाणार नाहीयेस, हा काय करणार, घ्यायला लावतो आणि थोडंसं खातो आणि परत ठेवणार ते. आणि झालं असं का इथं म्हणजे आम्ही लय काय बाय खाल्लं तर फुल पोट झाले. ए शंभू तुझा क्लासरूम कुठे आहे रे? तिकडे. तर बघा इथे इथे वाली ही लाईन आहे, इथे शंभूचा क्लासरूम आहे. दाखवतो तुझा क्लासरूम? हा दाखव बरं या. शंभू आता क्लासरूम दाखवतोय काय. तर बघा शंभू आम्हाला घेऊन फायनली आलाय त्याच्या क्लासरूम मध्ये. तर हा आहे शंभूचा क्लासरूम असा वाला. आणि इकडे एक प्रोजेक्ट केलेले आहेत मुलांनी, तर ते इकडे असे बेंचवरती ठेवले साईडला, नाहीतर हे बेंच सगळे मध्येच असतात, ऑफकोर्स साईडला थोडी ना बेंच असणार आहेत, हाय की नाही? छान आहे रे शंभू, डेकोरेशन मस्त आहे क्लासरूमचं तुझ्या. इकडे काय काय लावलंय, इकडे आईस्क्रीम लावलंय, मस्त आहे. काय शंभू, अरे वा कम्प्युटर बनवलाय, वा किती छान कम्प्युटर बनवलाय यार, खरंच मस्तच मस्त बनवलाय ना. म्हणजे एवढे छोटे छोट्या पोरांनी एवढं काय काय बनवलंय ना, मस्त मस्त एक्सपेरिमेंट केलेले आहेत. हे काय आहे?
Iron Man, Iron Man
म्हणजे काय असतं? helmet का? आमच्या वेळेस तर आम्हाला काहीच हे असलं कळत नव्हतं. हा काय बोलायचंय? नाही?
त्याचं दाखव ना.
हा काय विषय? तू कुठे बसतोस क्लासरूम मध्ये? दाखव ना, कुठे बसतोस तू? म्हणजे कोणत्या लाईनला, इकडे इथं का इथं का तिथं? आता बेंच नाहीत लावलेले त्याच्यामुळे तुला सांगता येत नाहीये ना. तू त्याच्यावर बसतो, सगळेच पोरं त्याच्यावर बसतात, पण मध्ये बसतो का लास्टला बसतो का सेंटरला का पुढे? पुढं पुढे बसतो. अरे वा, व्हेरी गुड. चला, कोणता क्लासरूम आहे काय माहिती, पण इथलं तर एवढे छान प्रोजेक्ट केलेत ना. तर फर्स्ट तुम्ही इथं बघा, I think हे मोठेच असणार आहेत, एल के जीच्या पोरांना तर शक्य नाहीये ते. तू एल के जीला असून तुला शक्य नाही, पण एल के जीचाच क्लासरूम आहे, पण बनवलं तर मोठ्यांनीच असेल मला असं वाटतंय, आहे की नाही? आणि इथं हे आपलं यान आणि रांगोळी पण खूप सुंदर काढली, रांगोळी पण मस्त काढली.
Missile man A P J Abdul Kalam.
आणि इथे ही स्मार्ट सिटी केवढं छान केलंय ना, खूप सुंदर केलंय.
किती मोठं आहे.
हम्म, किती मोठं केलंय. फायनली निघालो बाहेर, क्लासमधले सगळे प्रोजेक्ट वगैरे बघितले. अजून तरी इथं खूप गर्दी आहे, माहित नाही हे लोक काय बारा वाजेपर्यंत थांबणार आहेत का काय.
काहीतरी पण काहीतरी
काहीच नाही मज्जा आली because ह्याला पाहिजे होता ज्यूस. ओनली ज्यूस नाही भेटला म्हणून ह्याला मज्जा नाही आली. खाल्लं तर खूप सारं, पण ज्यूस पाहिजे होता म्हणून त्याला मज्जा नाही आली. बघा कसं तोंड पाडून चाललंय एक पोरगं. अहो गाडी आणा ना, गाडी तिकडे आहे, तुम्ही कुठे येता? मी ब्लॉग काढत पुढे चालले तर हे पण माझ्या मागं आलेत, गाडी तिकडच आहे. तर फायनली आलो घरी. तर शंभूने नेहमीप्रमाणे एक स्प्राईट घेतलं, त्याला पाहिजे होता तिथं ज्यूस, पण ज्यूस तर काय भेटला नाही. आणि आता झालंय असं की तिथं बरंचसं काय काय खाल्लंय, तरी पण ह्यांच्या डोक्यात आहे की मला एवढी भूक आहे, एवढीसं काहीतरी करायचंय. मग आता करायला तर लागलच होतं, तेवढी भूक राहिली म्हणजे. म्हटलं चला काहीतरी भात बीत करतो आता.
तू करणार ना, तू करणार ना बॉड.
तुम्ही तुम्ही करणार आहे, मी खाणार आहे आता.
विषय काय असतो माहितीये का?
आ केस
विषय काय असतो माहितीये का? हा ह्यांना आता जेवण बनवावं लागेल, हे बनवते ते बनवते, आणि जसा कॅमेरा बंद केला हो बनवा तुम्हीच आजच्या दिवस, बनवा असंच म्हणणार.
हा कसलं नालायक माणूस राव, डायरेक्ट इज्जतीचा फालुदा. आणि कधी काय म्हणून धन लावता काय माहिती, कधी काय बनवायचं तर माहित नाही आपल्याला.
अरे
कांदा फक्त मॅक्झिमम हे मला स्वयंपाकात मदत करतात ते म्हणजे कधीतरी कांदा चिरून देतात, कधीतरी, रोज पण नाही चिरत.
अरे इज्जतीचा फालुदा फालू फालुदा हा फालुद्यावर फालुद्यावरून आठवलं, आपण फालुदा खाल्ला पाहिजे जाऊन.
हे मग राहू दे का स्वयंपाक करायचं, चला फालुदा खाऊन यात.
रबे नको,
म्हणजे स्वय भात खाऊन प्लस फालुदा.
नाही तर राहू दे, फालुदा उद्या खाऊ. आज फक्त भात तू बनवणार आहे ना?
आळशी गंगाराम आहे, आळशी.
बनवणार आहे ना?
कोण तुम्ही? मी नाही ओळखत तुम्हाला. इकडे बघा कुठं कुठं स्प्राईट प्यायचं चाललंय, कसं चाललंय कुठं कुठं स्प्राईट.
आलो गो आलो माझ्या सोनूला. चालू द्या चालू द्या तुम्ही.
त्याला सांगा जरा स्प्राईट किती अनहेल्दी असतं ते सांगा शंभूला.
नाही नाही ह्यांना लाजू नका, तुम्ही नका लाजू, तुम्ही घ्या, चालू ठेवा तुम्ही.
शंभूला किती सांगितलं तरी त्याला कळतच नाही ही गोष्ट. तो स्प्राईट घेतो म्हणजे घेतोच. मला वाटलं तिथे एखादा फ्रूटचा ज्यूस वगैरे तिथं असेल पण पण ले लेट झालेला ना, हा संपलं असेल, ले लेट झालेला आम्हाला जायला, त्याच्यामुळं काही स्टॉल बंद झालेले असं.
अरे ज्यूस प्यायचा होता त्याला, पण ज्यूस नव्हता तिथं. हम्म हम्म हम्म.
हम्म. <laughs> तर बघा, ए हिरो बंद करा रे, ह्या पोराला तर रात्रंदिवस मोबाईल बघायला पाहिजे. तर बघा जेवण झालं काय, भातच फक्त केलेला, अंडा राईस खाल्ला ह्यांनी आणि गेलेत मित्रांकडे. आता वाजलेत अकरा. शेवट मी वाट बघून बघून दमली, अक्षरशः कंटाळून गेले. तर आता हा आली झोपायला, म्हटलं आता चेंज करून झोपून घ्यावं, जाऊ दे ते येतील तेव्हा येतील. निम्या रात्रीला त्यांना यायची सवयच असा विषय आहे का नाही. तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, शंभूच्या स्कूलचं कसं वाटलं, फन फायर आहे का नाही. चला तर, आणि खरं तर लास्ट इयरला आम्ही दोघंच गेलेलो, पण ह्यावेळेस त्यावेळेला ब्लॉग नव्हता काढला, पण ह्या वेळेला आम्ही म्हणजे ते पण होते त्याच्यामुळे ब्लॉग काढणं जरा शक्य झालं म्हणून मग काढला. तर कसं वाटलं नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आज सॉन्ग आले, सॉन्गला तुम्ही सगळ्यांनी खूप सारं प्रेम दिलं. म्हणजे इवन एका दिवसात सोळा सतरा हजार व्ह्यूज आले सॉन्गला, एका दिवसात म्हणण्यापेक्षा बारा तासात. तर म्हणजे खूप छान आहे, म्हणजे भरपूर व्ह्यूज आलेत, म्हणजे मी विचार केला नव्हता एवढे व्ह्यूज आलेत. तर त्याबद्दल खरंच खूप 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 धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी ब्लॉग सॉन्ग बघितलं नसेल तर मी त्यांच्यासाठी खास डिस्क्रिप्शनमध्ये सॉन्गची लिंक देते, जावा बघा, लाईक शेअर आणि सॉन्गच्या खाली जाऊन कमेंट करा की तुम्हाला सॉन्ग कसं वाटलं ते. ठीक आहे, चला तर मग बाय बाय. असेच खूप सारं प्रेम द्या, है ना शंभुडी. <laughs>